नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विचारमंच युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला आज मी दाखवणार आहे पाच टनाची मुरघास बॅग. ऍक्च्युअल ही मुरघास बॅग जी आहे ते ऑपरेटर हे आहे, त्यांनी ही या कंपनीची जी कंपनी आहे त्याचा परिचय ते देतील आणि त्याची आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. तर त्यांचं नाव आहे श्याम वैद्य. श्याम वैद्य, मला तुम्ही हे सांगा की ही बॅग कोणत्या कंपनीची आहे?
आदित्य कंपनीची आहे.
हा, आदित्य आदित्य कंपनीची आहे.
हो.
आणि किती बाय कितीची बॅग आहे?
ही सा सहा बाय सहाची बॅग आहे.
सहा बाय सहाची बॅग आहे.
हो.
तर आपण त्यांची अनबॉक्सिंग करणार आहे बॅगची, खोलून दाखवा. सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो, मुरघास भरण्यासाठी ज्या बॅगा असतात त्यामध्ये आपण ज्या एक एक टनाच्या बॅग भरतो त्या एक एक टनाच्या बॅग भरण्यासाठी जागा आणि वेळ खूप जास्त जातो. त्यात
शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मोठा फायदा हा आहे की ही जी बॅग आहे ही शेततळ्याच्या कापडापासून म्हणजेच अगदी पाचशे मायक्रॉनचा जो कापड आहे तो यासाठी वापरलेला आहे. विशेषतः आपल्याला ज्या पद्धतीमध्ये पाहिजे, जेवढा घेरा पाहिजे किंवा जेवढी मोठी पाहिजे तेवढी आपण बॅग ही ऑपरेटरकडून बनवून घेऊ शकतो. त्यानंतर हे जे कापड आहे वॉटरप्रूफ आहे. विशेषतः जिथे खूप ओलावा वगैरे असतो तिथेही आपण जर आता युटिलाइज जर केला तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर वगैरे जे आहे ते येत नाही. त्यामुळे ज्या जो आपण मुरघास भरलेला आहे तो योग्य राहतो. त्यानंतर यामध्ये जी आपल्याला कॅरीबॅग वापरावी लागते ती एक टनामध्ये जी वापरावी लागते ती यात वापरावी लागत नाही. हाही शेतकऱ्याचा दरवर्षीचा एक फार मोठा फायदाच म्हणावा लागेल.
ट्रॉली वगैरे जी असते ती ट्रॉली डायरेक्ट याच्यामध्ये टाकू शकतो, म्हणजे तो पण आपला एक मोठा खर्च वाचतो.
हो.
तर अशा प्रकारची जर बॅग तुम्ही बनवली तर शेतकऱ्यांना जो लेबरचा खर्च आहे तो कमी होऊ शकतो, कारण की खाली टाकणं परत भरणं यासारख्या गोष्टी न करा न करता डायरेक्ट तुम्ही जर ट्रॅक्टरच्या पाठीमागे व्यवस्थित इन्स्टॉलेशन जर याचं केलं तर त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये सहज ट्रॅक्टर रिव्हर्स करून यामध्ये तुम्ही अनलोड करू शकता.
हो.
फक्त तुम्हाला दाबण्याचा जो काय खर्च आहे तो येणार आहे. तर अशा प्रकारे आपण यांच्याकडून तीन बॅग मागवल्या होत्या, एक आणि इकडे दोन ठेवल्या. तर माझाही तोच प्रश्न होता की ट्रॅव्हलिंगसाठी म्हणजे मला थोडंसं दूर टाकावं लागायचं, मग उचलावं लागायचं, यामुळे माझा लेबर चार्ज आणि दिवस पूर्ण वाया जायचा. आता मी ह्या तीन बॅग आहेत त्या अगदी तीन ट्रॉल्या एक सगट आणि एक सारख्या याच्यामध्ये भरू शकतो. हा याचा फायदा आहे. किती मायक्रॉन मध्ये दादा ही?
पाचशे मायक्रॉन.
पाचशे मायक्रॉन. याची लाईफ आणि वॉरंटी गॅरंटी बद्दल सांगा.
पाच वर्ष वॉरंटी, पाच वर्ष गॅरंटी.
पाच वर्ष वॉरंटी, पाच वर्ष गॅरंटी, म्हणजेच याला कुठल्याही प्रकारचं जर कापड खराब झाला तरी म्हणजे तुम्ही त्याला पेस्ट वगैरे करून देणार किंवा बदलून देणार.
हो. काय हरकत बदलून. हो.
त्या सगळ्या सर्व्हिसेस वगैरे ते यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर अशा बॅगसाठी तुम्ही आमचे संपर्क साधू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही त्यांचा नंबर तुम्हाला देतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि गरजवंत शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.